तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
आज 20 वर्ष आम्ही वारी करतो. याच्या योग्य प्रकारे नियोजन असतं नागदेववाडी मित्रमंडळ आणि कणकवली ग्रुपचं. सगळं जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था चांगली असते. वातावरण ऊन पाऊस दोन्ही असतो. मिरजेपर्यंत उन्हाचं हे असतो, पावसाळा असतो आणि त्याच्यापुढे थोडा पाऊस कमी असतो. पण सगळ्या वारकऱ्यांची सोय व्यवस्थित होते. कोणालाही कुठचाही त्रास होत नाही, कोणालाही काय खाण्यापिण्याचा किंवा वगैरे काय हे होत नाही, कसल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि कोणालाही कसल्याही शारीरिक व्याधी काही होत नाही. हे वारीचं एक वैशिष्ट्य आहे. वारीतला आठवणीतला अनुभव म्हणजे एक वर्ष वारीला यायचं आणि आपल्या आरोग्याची बॅटरी चार्ज करून जायचं एक वर्षासाठी, असं हे आहे. कुठच्याही प्रकारची तुम्हाला वर्षभर शारीरिक व्याधी होणार नाही, मानसिक त्रास होणार नाही आणि एक आत्मिक सुख समाधान मिळतं, मानसिक समाधान ते वेगळ्या प्रकारचं आहे. ते वारीत तुम्ही आल्याशिवाय समजणार नाही. प्रत्येकाने वारी अनुभवावी हेच याचं हे आहे. मी आता 20 वर्षापासून वारी करतो. वारीला माझ्याबरोबर पहिले कणकवलीतले बांधकाम व्यावसायिक सुजन कामत वगैरे माझे काका हे सगळे येत होते. आता ते वयानं परत्वे आता ते येत नाही, पण त्यांची मुलं येतात. आता बहुतेक तरुण मुलं आमच्याबरोबर सगळी जॉईन झालेली आहेत. कणकवलीतले कमीत कमी जवळजवळ 30-40 व्यापारी यांची मुलं आणि सगळी मुलं, तरुण मुलं सगळी चांगली चांगली मुलं सगळी याच्यात वारीत जॉईन झालेली आहेत. आता पूर्ण वारी करतात आणि चांगले संस्कार त्यांच्यावर या वारीमुळे हे होतात. कोणत्याही प्रकारची वाईट प्रकारची व्यसनापासून ते दूर होतात. हे वारीचं वैशिष्ट्य आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.